विद्यापीठ चौकातील पुलाची एक बाजू 1 मे रोजी वाहतुकीसाठी खुली होणार.
अशी एक सूचना मी यावेळेला राज्य सरकारकडे केली, कारण पुणे मेट्रो रिजन हे चांगल्या पद्धतीने डेव्हलप होत आहे, मुंबई मेट्रो रिजन हे पण खूप मोठ्या पद्धतीने डेव्हलप होत आहे, पण अलीकडे
छत्रपती शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांची माहिती. पुणे विद्यापीठ चौकामधील ब्रेमेन चौक ते ई-स्क्वेअर दरम्यानचा पूल येत्या 1 मे रोजी वाहतुकीसाठी खुला होणार असल्याचे छत्रपती शिवाजीनगरचे आमदार सिद्धार्थ शिरोळे यांनी सांगितले.
केलं पाहिजे असा एक महत्त्वाचा मुद्दा मी मुख्यमंत्र्यांसमोर मांडला. समजा
नुकत्याच संपन्न झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात मांडलेल्या पुण्यासंदर्भातील प्रश्नांची माहिती देण्यासाठी आज आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते.
हा त्याची नोंद किती होते हे शंकर आपण की आता त्याचे केसेस नोंदवल्या होतात. समजा एकतर गॅप असेल जास्त तर आपल्याला ती व्याप्ती कळते आणि समजा आपल्याला त्याची व्याप्ती कळाली तर मग आपल्याला योग्य मेजर घेता येईल.
यावेळी भाजपचे दत्तात्रय खाडे, गणेश बागडे, रवींद्र साळेगावकर, सुनील पांडे, आनंद छाजेड, किरण ओरसे, सचिन वाडेकर, प्रकाश सोळंकी आदी मान्यवर उपस्थित होते.
म्हणजे समज आज केसेस नोंदवले नाही तर आपण 10 केसेस 5,000 याच्यावर नोंदवली आणि जे प्रायमा फेसी जाणवत आहे की केसेस अंमली पदार्थ ड्रग्ज त्याच्यामुळे त्या पद्धतीने आता सगळ्या गल्ली गल्ल्या गल्ल्यांमध्ये
पुणे शहराच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्हीचे सर्वसमावेशक धोरण तयार करण्यात यावे अशी मागणी देखील विधानसभेत केल्याचे सांगत शिरोळे पुढे म्हणाले की पुण्यातील CCTV हे पोलीस, महानगरपालिका, मेट्रो आणि अन्य काही खाजगी संस्थांच्या माध्यमातून चालवण्यात येतात.
जो स्प्रेड वाढला आहे त्या पद्धतीने देखील क्राईम केसेस त्यामुळं याच्यावर सोशल ऑडिटिंग झालं पाहिजे. म्हणजे कारवाई होत नाही, संशय पकडण्यात आला की कारवाई होते, पण समजा तुमची सोशल ऑडिटिंग केली आणि मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की जास्तीत जास्त केसेस नोंदवा, आपलं लेगल जबाबदारी जर ती व्याप्ती
या कॅमेऱ्यांच्या दर्जामध्ये फरक असतो, त्याची देखभाल देखील होत नाही हे लक्षात आले आहे. गुन्ह्यांना आळा घालणे, वाहतुकीचा प्रश्न सोडवणे यासाठी CCTV हा महत्त्वाचा घटक झाला असून पुण्यात सध्या 10,000 कॅमेरे आहेत.
अजून किती त्याला गांभीर्याने आपल्याला
भविष्यात कायदा आणि सुव्यवस्था उत्तम ठेवायची असेल तर पुण्यात आणखीन 10,000 कॅमेरे बसवणे आवश्यक आहे.
त्यामुळं अनेक वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मुद्दा मांडण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या मुद्द्याचा पाठपुरावा घेऊ.
<clears throat> सर्व सरकारी रुग्णालयात मेडिकल तज्ज्ञ नाहीत, त्यासाठी आपण जर आउटसोर्सिंग करू शकलो तर त्याचा फायदा मिळू शकतो असा विचार करीत त्यासाठी पाठपुरावा करण्यात असल्याचे शिरोळे म्हणाले.
तर आपले सुद्धा काही सूचना असतील तर काळामध्ये ते पण आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करून घेऊ. या निमित्तानं पुण्याकरांकडे
ससून रुग्णालयामध्ये प्रशासकीय स्थिरता नाही.
हे पण मला वाटतं की आठवड्याभरात अंदाजे त्यांनी सुद्धा चांगलं वाढवून मिळावं.
अनेकदा तिथली MRIची सुविधा बंद असते, त्यामुळे रुग्णांना बाहेर जावे लागते.
आणि विषय आहेत किंवा
तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल करण्याची गरज असल्याची सूचना सरकारला केली असल्याचे शिरोळे म्हणाले.
सुद्धा एक मोठी व्यापक बैठक ही आता लवकरच लागेल. तर या या पद्धतीने ह्या अधिवेशनात मी अधिवेशनाचे पुणे शहराचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या सूचना इथल्या काळात मला ह्या वेळेला नक्की जाणवलं असेल एकतर कधी डेक्कनसारखं टेलिकम बऱ्यापैकी अनुभव घेत घेत गेलेत, आपण शिकत असतो.
मुंबईमध्ये वेगाने विकास होत आहे. नवी मुंबईमध्ये विमानतळ होत आहे. त्यामुळे पुणे मुंबई इकॉनॉमिक कॉरिडॉर प्राधिकरण स्थापन करण्याची मागणी केल्याचे माहिती शिरोळे यांनी दिली. यासोबतच अंमली पदार्थांचे वाढते सेवन लक्षात घेत त्यामध्ये सोशल ऑडिट करण्याची मागणी देखील सभागृहात केली आहे.
पण यंदा वेगळे वेगळे विषय मांडायची मला संधी मिळाली.
खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे महापालिकेमध्ये विलिनीकरण करण्याच्या संदर्भात देखील येत्या 15 दिवसात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्यात येणार असल्याचे शिरोळे यांनी सांगितले.
पण आपल्यालाही समजा जे जे विषय आपण सहज वाचल्यासारखे दिसले पाहिजेत, आपण असेल आपल्याला हायवे सगळे वाढवायचे सोशल
धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
ह्याचं केलं पाहिजे असं एक महत्त्वाचा मुद्दा मी मुख्यमंत्र्यांसमोर मांडला. कारण समजा 10 त्याची नोंद किती होती, हे समजा 100 लोक पकडली जात आहेत तर यातले किती केसेस ही दर्ज होत आहेत, समजा ह्याच्यात गॅप नसेल जास्ती तर आपल्याला त्याची व्याप्ती कळेल आणि समजा आपल्याला त्याची व्याप्ती कळाली तरच आपल्याला योग्य मेजर्स घेता येईल. कारण समजा 10च केसेस नोंदवल्या गेल्या तर आपल्याला वाटेल 10च केसेस म्हणजे फार मोठा त्याच्यामध्ये शिरकाव नाही आहे. पण जे प्रायमा फेसी जाणवत आहे की स्पेसिफिकली अंमली पदार्थ, ड्रग्ज ह्याच्यामध्ये ज्या पद्धतीने आत्ता सगळ्या गल्ल्या गल्ल्यांमध्ये हे त्याचा स्प्रेड वाढला आहे, त्या पद्धतीने जेवढे रजिस्टर क्राईम होतात ते कमी आहेत. आणि त्यामुळं ह्याचं सोशल ऑडिटिंग होऊन म्हणजे कारवाई होतीच आहे, जिथे जिथे पकडलं जातं तिथे कारवाई होते, पण समजा याची सोशल ऑडिटिंग केली आणि पोलिसांना सुद्धा सांगितलं की याचे जास्तीत जास्त केसेस नोंदवा तर त्याचा मेजर हा आपल्याला नक्की कळेल आणि त्याच्यासाठी किती व्याप्तीने आपल्याला काम केलं पाहिजे किंवा अजून किती त्याला गांभीर्याने आपल्याला त्याच्याकडे बघून त्याला त्याच्यावरती आपल्याला ॲक्शन घेता येईल, अशा प्रकारची सूचना सुद्धा केली. त्यामुळं अनेक वेगवेगळ्या पद्धतीने मुद्दे मांडण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या मुद्द्यांचा तर पाठपुरावा घेऊच, पण आपले सुद्धा काही सूचना असतील तर पुढच्या काळामध्ये ते पण आपण राज्य सरकारकडे पाठपुरावा करून करून घेऊ. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या संदर्भात सुद्धा त्याच्या विलिनीकरणाच्या बाबतीतली आता बैठक ही लवकरच, म्हणजे मला वाटतं की एक 15 दिवसाच्या आत लागेल.